ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या ह्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात. परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी अयोग्य आहे व कोणती कंपनी उत्तम आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे व का आहे हा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं, त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर पाहिला तर आपल्या बंधू भगिनींना आत्ता वर्तमान काळात ते कंपनीचा शेअर्स खरेदी करव करावा तर का करावा आणि कर करू नये तर का करू नये याचं कारण मिळतं आणि ते कारण मिळाल्यामुळं त्या शेअरबद्दल ॲक्शन घेण्यास एक आत्मविश्वास प्राप्त होतो. तर मित्रांनो, मी एक तीन ते चार दिवसापूर्वी मी H D F C bank ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात एका बंधूंनी Nuvama wealth ह्या कंपनीचे नाव कमेंट केलेले होते, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर आज आपण Nuvama wealth ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहणार आहोत व या सहा मुद्द्यांवरून ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करण्यासाठी सहा मुद्दे पाहण्या अगोदर सर्वात मोठा महत्त्वाचा पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. एकूण मार्केटची स्थिती म्हणजे काय, तर मित्रांनो, आपल्या शेअर बाजारात म्हणजेच निफ्टी निर्देशांक असतो. निफ्टी निर्देशांक म्हणजे काय, तर आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील म्हणजे राष्ट्रीय शेअर बाजारातील राष्ट्रीय शेअर बाजारातील टॉपच्या फिफ्टी कंपन्या असतात, तर त्या कंपन्यांची सरासरी म्हणजे एक निर्देशांक असतो. तर मित्रांनो, आज दिनांक आहे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपला निफ्टी निर्देशांकाचा अंक पंचवीस हजार सहाशे चौऱ्याण्णव पॉईंट पस्तीस या अंकाला क्लोज झालेला आहे. आणि मित्रांनो, निफ्टी निर्देशांकाचा बावन्न वीक हायचा जर अंक पाहिला तर तो होता सव्वीस हजार तीनशे त्र्याहत्तर. म्हणजेच निर्देशांकाचा जर आपण विचार केला तर हायपासून आत्ता निफ्टी निर्देशांक हा सुमारे दोन पॉईंट सत्तावन्न टक्के खाली आहे. म्हणजेच काय, तर एकूण मार्केटच्या हायपासून मार्केट आत्ता दोन पॉईंट सत्तावन्न टक्के खाली आहे. तर मित्रांनो, आता आपण Nuvama wealth ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहू. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर आपण आज ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Nuvama health. आणि Nuvama health ही कंपनी मित्रांनो फायनान्स सेक्टरमधील आदर्श आदर्श श्रेणीतील आहे. मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत जिओ फायनान्शियल, मॅक्स फायनान्स, तीनशे साठ ऑन वॅम, तीनशे साठ वन वॅम, तसेच पाईन लॅब, फेकिन टेक, तसेच S S B F C finance, तसेच T S C invest, Muthoot micro fin Fimo payments. मित्रांनो, आत्ताच आपण Nuvama wealth ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्यांची नावे पाहिली. तर मित्रांनो, यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आज Nuvama wealth ह्या कंपनीचा एक शेअर्स चौदाशे पंच्याहत्तर रुपये दहा पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीचा अभ्यास करताना म्हणजेच कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली व तेरा महिन्यात मागील तेरा महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली ते पाहणे. तर मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीच्या बावन्न वीक हाय किंमत आहे सतराशे दोन रुपये व बावन्न वीक लो किंमत आहे नऊशे तेरा रुपये. आणि मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Nuvama wealth ह्या कंपनीचा एक शेअर चौतीसशे सदतीस रुपयाला मिळत होता. परंतु मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीनं सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला ह्या कंपनीचा शेअर स्लिप्ड झालेला आहे. म्हणजे त्याची त्याची जी व्हॅल्यू होती, म्हणजे ते शेअर होते तेच शेअरचे पाच भाग झालेले आहेत. त्यामुळेच चौतीसशे सदतीस ही दोन वर्षातील कमी किंमत जरी असली तरी तरी पण तिचे पाच भाग झाल्यामुळं तिची किंमत सहाशे सत्याऐंशी रुपये होती. मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत अशीच तीन वर्ष मागं गेल्यास Nuvama wealth ह्या कंपनीचा एक शेअर्स पाचशे एकोणचाळीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, आपण इतर कंपनीच्या अभ्यासाच्या बाबतीत जसे किमतीच्या बाबतीत दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष मागं जातो, तसं Nuvama wealth ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत आपण दोन वर्ष आणि तीन वर्ष एवढेच मागं जाऊ शकतो मित्रांनो, कारण ही कंपनी आपल्या शेअर बाजारात सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला लिस्ट झालेली आहे. म्हणजे सुमारे तीन वर्षापूर्वी ही कंपनी आपल्या मार्केटमध्ये आलेली आहे. त्यामुळे आपण ह्या कंपनीच्या बाबतीत पाच वर्षे दहा वर्ष मागं जाऊ शकत नाही. तीन वर्षापर्यंतच आपण ह्या कंपनीच्या किमतीच्या बाबतीत मागे जाऊ शकतो. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. म्हणजेच काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या म्हणजेच त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल जर बघितले तर ते आहे सव्वीस हजार आठशे अठरा करोड करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा असतो, तो पाहणे अत्यंत गरजेचे असते. तो म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे व तो किती झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली नऊशे सत्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली सहाशे बावीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार तेवीस साली तीनशे चार करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली आठशे छप्पन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली पाचशे एक्केचाळीस करोड रुपयाचा तोटा, म्हणजे त्या वर्षी नफा काही झाला नव्हता, उलट पाचशे एक्केचाळीस करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते सध्या कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत ते पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सध्या सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत त्या कंपनीचे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Nuvama wealth ह्या कंपनीत चोपन्न पॉईंट चौसष्ट टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत एफ आय आय म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा सोळा पॉईंट तीस टक्के आहे. आणि पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा Nuvama wealth ह्या कंपनीत सध्या सात पॉईंट सहा टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Nuvama wealth ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली पाचशे पंचेचाळीस करोड रुपयाचा तोटा झाला होता. त्याच तोट्याचे दरवर्षी नफ्यात रूपांतरण होऊन दोन हजार पंचवीस साली नऊशे सत्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजेच त्या कंपनीच्या शेअर त्या कंपनीचा नेट प्रॉफिट मागील पाच वर्षात वाढलेला आहे. त्यामुळेच Nuvama wealth ह्या कंपनीचा एक शेअर्स जो दोन वर्षापूर्वी सहाशे सत्याऐंशी रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी सॉरी पाच वर्ष नाही तीन वर्षापूर्वी पाचशे एकोणचाळीस रुपयाला मिळत होता, तोच Nuvama wealth ह्या कंपनीचा एक शेअर सध्या चौदाशे पंच्याहत्तर रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर Nuvama wealth ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी कमीत कमी सहाशे सत्याऐंशी, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत जास्तीत जास्त कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एक शेअर जर पकडला तर Nuvama wealth ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी सहाशे सत्याऐंशी रुपये गुंतवले असते, तीन वर्षापूर्वी पाचशे एकोणचाळीस रुपये गुंतवले असते, तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला चौदाशे पंच्याहत्तर रुपये दहा पैसे एवढे रक्कम झालेली आहे. म्हणजेच काय, तर ह्या कंपनीनं तीन वर्षात सुमारे पाचशे एकोणचाळीस रुपयाचे चौदाशे पंच्याहत्तर रुपये करून दिलेले आहेत. म्हणजेच ह्या कंपनीनं बऱ्यापैकी प्रॉफिट दिलेला आहे. तर मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीच्या अभ्यासाचा दुसरा निष्कर्ष असा निघतो की ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सध्या सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, म्हणजेच त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा चोपन्न पॉईंट चौसष्ट टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. म्हणजेच प्रमोटर होल्डिंगनुसार जी कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग ही पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर Nuvama wealthमध्ये ते चोपन्न पॉईंट चौसष्ट टक्के म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की Nuvama wealth ह्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे, त्यामुळे शेअरची किंमतसुद्धा वाढलेली आहे. तीन वर्षाची तुलना करता पाचशे एकोणचाळीस रुपयाचे चौदाशे पंच्याहत्तर रुपये झालेले आहेत. आणि हो मित्रांनो, Nuvama wealth ह्या कंपनीनं डिव्हिडंडसुद्धा म्हणजे लाभांशसुद्धा यावर्षी दोन वेळा दिलेला आहे. एकदा सत एकोणसत्तर रुपये व एकदा सत्तर रुपये. म्हणजे थोडक्यात या कंपनीनं एका वर्षात सत एकशे एकोणचाळीस रुपयेचा चा डिव्हिडंड म्हणजेच लाभांश दिलेला आहे. मित्रांनो, नि निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की Nuvama wealth या कंपनीचा सध्या नेट प्रॉफिट वाढत आहे, परंतु ते नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही आहे. म्हणजेच दोन हजार चोवीस साली सहाशे अठ्ठ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होता, नंतर दोन हजार तेवीस साली तीनशे चार करोड रुपयाचा होता, दोन हजार बावीस साली आठशे छप्पन करोड रुपयाचा होता. म्हणजे दोन हजार बावीसची तुलना करता दोन हजार तेवीस साली दोन हजार चोवीस साली कमी नेट प्रॉफिट झालेला आहे आणि दोन हजार पंचवीस साली परत नेट प्रॉफिट वाढलेला आहे. म्हणजे नेट प्रॉफिट होतं आहे कंपनीला, पण त्यात भरघोस अशी वाढ नाही. त्यामुळे ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, योग्य कंपनी आणि उत्तम कंपनी ही गुंतवणुकीसाठी योग्य समजली जाते. तर मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी योग्य किंवा उत्तम असली तरी त्यात बावन्न वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच एकूण मार्केटची स्थिती म्हणजे एकूण मार्केटमध्येच मंदी असल्यामुळे तसेच प्रॉफिट बुकिंगमुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे त्या कंपनीचा शेअर जर का बावन्न वीक हायपासून खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी सुवर्णसंधी असते. तर बावन्न वीक हायपासून जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा प्रत्येक टप्प्यावर म्हणजेच दहा टक्के खाली आल्यावर थोडे शेअर्स घ्यावे, अजून दहा टक्के खाली आल्यावर थोडे घ्यावेत, अजून दहा टक्के खाली आल्यावर थोडे घ्यावेत. परंतु ही एकत्र जर किंमत केली तर ॲव्हरेजने त्या कंप शेअरची किंमत कमी होते आणि प्रॉफिट म्हणजे नफा होण्याचं प्रमाण वाढतं. तर मित्रांनो, Nuvama wealth ही कंपनी वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही.
मित्रांनो, Nuvama wealth या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम ही वेगळी स्वतंत्र प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर ती प्लेलिस्ट संपूर्ण तुम्ही अजून पाहिली नसेल तर पहा, तुम्हाला शेअर बाजाराचे प्राथमिक ज्ञान बऱ्यापैकी समजेल. मित्रांनो, धन्यवाद. भारत माता की जय.